नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज देशाच्या दृष्टीनं, सर्व राज्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला. एक देश एक निवडणूक, वन नेशन वन इलेक्शन या प्रस्तावाला मान्यता. माजी राष्ट्रपती कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या सरकारच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात एक समिती नेमली आणि त्या समि समितीला एकाच वेळी सर्व निवडणुका घेतल्या तर काय होईल, फायदा होईल, तोटा होईल, लोकांना याबाबत काय वाटतं याचा अभ्यास करण्यासाठी ती समिती होती. या समितीनं साधारण गेल्या महिन्यात आपला पूर्ण अहवाल केंद्र सरकारकडे दाखल केला. त्या अहवालाचं अभ्यास करून, पाहणी करून याबाबतचा मसुदा केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज समोर आला. त्यावर मंत्रिमंडळात चर्चा झाली आणि एकमतानं एक देश एक निवडणूक या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्य. आता मान्यता तर दिली, पण याची अंमलबजावणी कधीपासून होईल याकडं संपूर्ण देशवासियांचं लक्ष लागून. इकडं आपल्या विधानसभेची निवडणूक <clears throat> पुढच्या महिन्यात लागणार आहे, त्याच्यावर त्याचा काय हे होतो का नाही याचं याच्याकडेही ह्या नवीन ह्याचा परिणाम काय होणार का कसं याबाबत ही सगळ्यांच्या आता उलट सुलट चर्चा होत राहतील, परंतु लागलीच या निर्णयाची अंमलबजावणी होईल असं काही वाटत नाही. महाराष्ट्रात तर <clears throat> अनेक जवळपास सर्वच पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, नगर परिषद <clears throat> याच्या निवडणुका जवळपास दोन वर्षाहून अधिक काळापासून झालेल्या आहेत. त्यामुळं मग विधानसभेबरोबरच नगर परिषद, नगरपालिका, महापालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील की काय अशाही आशा आशा अनेक पक्षांच्या कार्यकर्त्यात पल्लवित होत असतील, होऊ लागले असतील, पण तसंही हो होईल असं आज तरी ठामपणे सांगता येणार असो. मनोज जरांगे पाटील यांनी काल <clears throat> Maratha मुक्ती संग्राम दिनापासून मराठा समाजाला सरसकट आणि सगळे सोयऱ्यासह ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून आमरण उपोषणाला प्रारंभ केला आहे. त्यांच्या उपोषणाचा आज तसा दुसरा दिवस, पण आज दुपारपासून त्यांची तब्येत खालावल्याचं वृत्त आहे. <clears throat> परवा कालच मुख्यमंत्र्यांनी <clears throat> थोडा वेळ द्या, आम्ही आमचं काम चालू आहे असं हे केलं होतं आणि उगाच <clears throat> उपोषण वगैरे अशी आंदोलन करू नका असंही त्यांचं म्हणणं होतं. यावर अहो वेळ तरी किती द्यायचा, गेला वर्षभर आम्ही हीच मागणी करतोय आणि त्याच्याबद्दल सरकारकडून काही एक हालचाल होत नाही असं मत व्यक्त करत मनोज जरांगे पाटील यांनी लवकरात लवकर या चार पाच दिवसात यावर तोडगा काढा, नसता येत्या विधानसभा निवडणुकीत आपण <clears throat> स्वस्त बसणार नाही आणि ज्यांनी जाणून बुजून ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी आडकाठी आणली आहे त्यांचा करिअर वर त्यांच्या करिअरचा करिअर वाटोळ करण्या करणार हे मात्र निश्चित असं परत ठणकावून सांगितलं आहे. मराठा आरक्षण आंदोलन जसं जसं व्यापक होऊ लागलं तसं तसं मग ओबीसीतील काही नेते मंडळींनी आपल्या ओबीसी बांधवांनाही आंदोलनाला प्रवृत्त करण्यास प्रारंभ केलेला. त्यातूनच मग <clears throat> प्राध्यापक लक्ष्मण हाके वाघमारे यांनी काही दिवसापूर्वी म्हणजे जूनमध्ये <clears throat> जून जुलैच्या ह्याच्यात अंतरवली सराटीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या सोलापूर सुरत या महामार्गानजीकच्या वडीगोद्री येथे उपोषण आमरण उपोषण सुरू केलं होतं. आजही दुसरे एक ओबीसीतील नेते मंगेश ससाणे यांनी वडीगोद्री येथे आमरण उपोषणाला प्रारंभ केला आहे. त्यामुळं त्या समाज समा समाजा समाजात दुही निर्माण करण्याचं, त्यांच्यात कलगी तुरा लावण्याचं काम मात्र अगदी <clears throat> निष्ठेनं काही मंडळी करत आहेत हेच यावरून स्पष्ट होतं. आता या या ह्याच्यावर पुढं काय घडतं काय नाही याकडेही सगळ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. काल <clears throat> संपूर्ण महाराष्ट्रात तसं पाहता शांततेनंच गणेश विसर्जनाच्या मिरवणुका आणि गणेश विसर्जन पार पडलं. मात्र त्याला <clears throat> काही शहरात गालबोट पण लागलं आणि तेथील मिरवणुका एकाच जागी जवळपास पंधरा ते वीस तास थांबून राहिल्या होत्या. आता त्याच्यावर मार्ग काढण्यात आला असून आज त्या जिथं जिथं ह्या मिरवणुका थांबल्या होत्या तिथं गणेश विसर्जनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. एकंदरीत <clears throat> वातावरण तसं वरून शांत दिसत असलं तरी अनेकांच्या मनात खदखद पण आहे आणि ती खदखद मग अचानक कधी उफाळून येते हे काही सांगता येत नाही आणि त्यातून मग असे प्रकार घडत आहेत. वन नेशन वन इलेक्शन संकल्पना चांगली आहे, पण ती योग्य प्रकारे राबवली जाईल का, राब राबवताना काही अडचणी येतील का, याकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असेल एवढं मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.